नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी shreedarsh, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता ही रेसिपी जी आहे बाउलमध्ये, तुम्ही कोणी गेस करू शकता ही कसली आहे. तर ही आहे पूर्ण आपले अख्खे मूग जे असतात त्याची. आता नेहमीप्रमाणे आपण उसळ करतो त्याप्रमाणे नेहमी करण्यापेक्षा काहीतरी वेगळं जर केलं तर सर्वजण आवडीनं खाता. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला, आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, या ठिकाणी मी रात्र भिजत घातलेले मूग घेतले आहे आणि ते अशा चाळणीमध्ये मी पूर्ण निथळून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचे आहे, जे मूग आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालायचे. त्याच्यामध्ये आपल्याला 4-5 लसूणच्या पाकळ्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि वरतून थोडंसं आल्याचे 2-3 तुकडे घालायचे आहे. आणि हे जे आहे ते सर्व असं दळून घ्यायचं आहे, एकदम जास्त बारीक नाही जास्त जाडे नाही, अशा प्रकारे. त्यानंतर चाळणीमध्ये जे उरलेली डाळ होती ती पण मी दळून घेतलेली आहे याच्यामध्ये. आणि हे सर्व जे आहे बॅटर सर्व बाउलमध्ये काढून घ्यायचं. आणि त्याआधी आपण काय करायचं आहे, कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते गॅसवर तापत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे जी चाळण असेल पोह्यांची वगैरे किंवा दुसरी कोणती असेल त्या चाळणीला थोडं तेल लावून ठेवायचं आहे. त्यानंतर आता हे जे दळलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडीशी हळद, 1 चम्मच लाल तिखट, त्यानंतर थोडेसे जिरे आणि थोडासा जो ओवा आहे तो असं कुस्करून त्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे मंडळी, त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरतून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व जे घातलं आहे हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे थोडासा सोड्याकार. आणि सोड्याकार घातल्यानंतर परत ते व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सर्व मिक्स करण्याच्या आधी सोड्याकार घातला आणि मग मिक्स केलं तरी चालेल. त्यानंतर कढईतलं पाणी आपलं एकदम गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे, त्याच्यावर आपण जे चाळण आहे त्याला तेल लावून ठेवलेलं होतं तर ती चाळण आपण त्याच्यावर ठेवायची आहे. तुम्ही दुसरी कोणती चाळण ठेवली तरी चालेल. त्यानंतर हे जे आहे दळलेलं जे बॅटर आहे मुगाच्या डाळीचं, त्याचे असे छोटे छोटे गोळे करून आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आहे. का तर ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहे पाण्यावर. त्याच्यामुळे मी छोटे छोटे बॉल असतात त्या प्रकारे ते सर्व छोटे छोटे गोळे करून त्या चाळणीवर मी ठेवत आहे. तुम्ही बघू शकता, तर मी सर्व असे छोटे छोटे गोळे करून ठेवलेले आहे. जास्त पातळ नाही करायचे पीठ, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. जास्त पातळ केल्याने ते बॉल्स आपले पांगले जातात. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व बॉल्स ठेवलेले आहे आणि थोडंसं पीठ उरलं, मग त्याच्यानंतर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तवा तापत ठेवायचा आणि तव्यावर आपल्या असे खोबऱ्याचे काही काप करून भाजत घालायचे आहे. त्याच्यावर थोडं तेल घालायचं आहे आणि मस्त असे लालसर ते खोबऱ्याचे काप आहे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही खोबरं किसून घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर आता आपल्याला कांदा घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी 2 छोटे कांदे घेतले, तुम्ही मोठा कांदा घेतला आणि तो असा उभा चिरून घेतला तरी चालेल. त्यानंतर तो कांदा आपल्याला एकदम लालसर असा भाजून घ्यायचा आहे तव्यावर. त्याच्यातही थोडंसं तेल घालायचं जेणेकरून कांदा लवकर भाजला जाईल. त्यानंतर थोड्याशा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, त्याही आपल्याला त्याच्यावर थोड्या गरम करायच्या. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची आणि थोडंसं आलं घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर जो लसूण आहे तो मी आता मस्त असा तव्यावर भाजून घेतलेला आहे. आता जी कोथिंबीर आहे थोडीशी ती तव्याला मी अशी थोडीशी फिरवून घेणार आहे, कारण जे काही एक्स्ट्रा तेल लागेल असेल तव्याला ते कोथिंबीरला लागून जाईल. त्यानंतर हे जे आहे खोबरं, कांदा, लसूण हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक दळून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर आपले जे गोळे आहेत मूगच्या डाळीचे ते पूर्ण असे वाफवले गेले आणि एकदम इझिली ते आता निघत आहे चाळणीवर. याचा अर्थ आपले व्यवस्थित ते वाफवले गेलेले आहे. त्यानंतर हे सर्व जे आपण आहे ते काढून घ्यायचं. त्या कढईतलं पाणी काढून घेतलेलं आहे मी आणि कढई व्यवस्थित कोरडी करून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यात घातलेलं आहे 2 चम्मच तेल. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये घालायचे आहे 2 तेजपान, त्यांचे 2 मिरी, 2 लवंग घातलेले आहे. तुम्ही अवॉइड केलं तरी चालेल, तुम्हाला जास्त मसाल्याचं नको असेल तर तुम्ही अवॉइड केलं तरी चालेल. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ते व्यवस्थित तळून घेतल्यानंतर आपण जो दळलेला मसाला होता ना तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि जे मसाला म्हणजे ते वाटण आहे ना ते, तर ते वाटण घालून आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि त्याला तेल सुटोस्तर ते आपल्याला परतवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ते परतवलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे थोडीशी हळद, थोडासा मी काळा मसाला घातलेला आहे 1 चम्मच, त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे 1 चम्मच, त्यानंतर मी गरम मसाला होता थोडासा तो घातलेला आहे 1 चम्मच आणि हे सर्व मिक्स करून घेतलं आणि वरतून लाल काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे आणि सर्व असं मिक्स केलं. तुम्ही बघू शकता कसं तेल सुटल्यानंतर अशा प्रकारे त्या मसाल्याच्या वाटणाचा गोळा होत असतो. तर असं झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता मिक्सरच्या भांड्यात आपण जे वाटण केलं त्यात थोडं पाणी घालून ते थोडंसं असं हे हिसळून त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं सर्व मिक्स करायचं आहे त्या वाटणमध्ये, फोडणीमध्ये. त्यानंतर त्यात परत आणखी थोडंसं पाणी घालायचं आहे, परत व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं आहे, थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर जे थोडंसं मुगाच्या डाळीचं जे वाटण उरलं त्याच्यात मी पाणी घातलेलं आहे आणि ते थोडंसं असं मिक्स करून, आता तुम्हाला जर भाजी घट्ट हवी असेल तरच तुम्ही घाला, नाहीतर तुम्ही सर्व बॉल्स करून वाफवून घेतले तरी चालेल, हे अवॉइड केलं तरी चालेल. मी केलेलं आहे कारण भाजी थोडी घट्ट होण्यासाठी, तुम्ही जर नाही केलं तरी चालेल, ते स्किप केलं तरी चालेल. त्याच्यानंतर ते घालून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आणखी थोडं पाणी घालून व्यवस्थित एक उकळी आणून घेत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. आता आपले मुगाच्या डाळीचे वडे आहे ते वाफवलेले आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलंच आहे, मग याच्यात थोडंसंच घालायचं आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, ज्यावेळेस त्या फोडणीला अशी उकळी फुटेल त्यावेळेस हे मूग डाळीचे जे वडे आहेत ते बघू शकता सगळे इझिली असे निघत होते. ते आपल्याला त्या फोडणीच्या त्या आपल्या म्हणजे आपण जे फोडणी दिलेली आहे त्या रश्श्यामध्ये आपल्याला ते घालायचे आहे. तर खूप छान लागते ही भाजी, एकदम नवीन प्रकारची अशी भाजी आहे. तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. नेहमीच अशी उसळ करण्यापेक्षा अशा प्रकारे काहीतरी वेगळी भाजी करून खाल्ली तर घरच्यांनाही आवडते आणि आपल्यालाही छान वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा आणि तुम्हाला ही भाजी, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली आहे.
आणि नक्की तुम्ही घरी करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.